आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
न्यूज मराठीमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज राज्यामध्ये नव्हे, संपूर्ण देशामध्ये नव्हे तर विजे विदेशातही महा महाराजा महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी होत आहे.
सामाजिक कार्यकर्ते
यानिमित्त दौंड तालुक्यातील पारगाव या ठिकाणी नेत्रदान आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करून या ठिकाणी ही जयंती साजरी केली जात आहे.
सन्माननीय श्री सर्जेरावजी भोसले, विनोदजी ताकवले, रवींद्र ताकवणे, सागरजी बोत्रे, सर्व रक्तदात्यांचं या ठिकाणी.
याच बाबत आपण आयोजकांकडून काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
प्रमाणे आपल्या गावामध्ये आमच्या गावातील तरुण शिवभक्त दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहानं साजरी करीत असतात. याही वर्षी अतिशय उत्साहानं आणि वेगळ्या अशा वातावरणामध्ये शिवजयंती उत्सव या ठिकाणी चालू आहे. प्रामुख्यानं यावर्षी या तरुण मंडळानं रक्तदान शिबिर आणि एक महत्त्वाची गोष्ट, गावातील शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये जवळजवळ एकशे दहा फूट उंचीचा एक भगवा ध्वज उभारण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि त्याचं फाउंडेशन आज या ठिकाणी तयार होऊन थोड्याच दिवसामध्ये हा मोठा ध्वज या ठिकाणी आपल्याला फडकताना दिसणार आहे. याबद्दल मी गावच्या तरुण सर्व कार्यकर्त्यांचं, शिवभक्तांचं मनापासून कौतुक करतो, त्यांना गावच्या वतीनं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या गावामध्ये शिवप्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर हा असा उपक्रम यांनी राबवलेला आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या ध्वजारोहणाचा एकशे एक फुटाचा ध्वजारोहणाचं एक उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
नमस्कार, मी सागर शेलार. अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सार्वजनिक शिवजयंती उत्सवानिमित्त पारगाव ग्रामस्थ आणि सर्व तरुण मित्रपरिवारानं या ठिकाणी शिवजयंतीचं खूप चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. काल शिवज्योत आणण्याचा कार्यक्रम झाला. तोरणा किल्ल्यावरून शिवज्योत आणण्याचं काम सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी केलं आणि आज एक सामाजिक कार्यक्रम, विधायक कार्यक्रम ज्याला आपण म्हणतो, तर रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिर हे दोन विधायक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आले. आज चांगल्या प्रकारे रक्तदान शिबिराला या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. आत्तापर्यंत शंभर ते सव्वाशेहून अधिक रक्तदान रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं आहे आणि संध्याकाळपर्यंत मला वाटतं चांगल्या प्रकारचं रक्तदान या ठिकाणी होईल आणि तसेच नेत्र तपासणीचं सुद्धा या ठिकाणी शिबिर सुरू आहे. तर शिवजयंतीच्या निमित्तानं ज्या महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्रासाठी जीवाचं रान केलं, आपलं रक्त सांडलं, अशा महाराजांच्या जयंतीनिमित्त एक चांगला विधायक कार्यक्रम, चांगला विधायक उपक्रम या पारगाव ग्रामस्थ आणि तरुणांच्या माध्यमातून होतोय आणि त्याला संपूर्ण पारगावकरांचा त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील सर्व शिवभक्तांचा प्रतिसाद मिळतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर सर्वांना पारगाव ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व तरुण वर्गाच्या वतीनं शिवजयंतीच्या मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज शिवजयंतीचं औचित्य साधून आमच्या सर्व तरुण मंडळांनी या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं आहे. त्यास आम्हाला सर्व ग्रामस्थांनी, तरुणांनी भरघोस असा प्रसि प्र प्रतिसाद देऊन या ठिकाणी आता साधारणतः एक दोन तासा तासामध्येच साधारणतः शंभर एक बाटल्यांचं आमचं रक्तसंकलन झालं आहे. त्याचप्रमाणे नेत्रशे नेत्र तपासणी शिबिर आणि अनेक उपक्रम या ठिकाणी आम्ही चालू केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे सर्व आम्ही ग्रामस्थांचं आम्ही आभार मानतो.